प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या खिशात सापडलेली सुसाईड नोट ही पोलिसांच्या दृष्टीने मनीषा मुसळे माने विरुद्धचा महत्त्वाचा पुरावा आहे. परंतु डॉक्टरांच्या आत्महत्येसाठी मनीषाच कारणीभूत आहे हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना अन्य पुरावे गोळा करावे लागतील. इतर पुरावे न मिळाल्यास भारतीय न्याय संहितेतील कलम 189 नुसार न्यायालय संशयिताला निर्दोष सुद्धा सोडू शकते. त्या संदर्भात उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे निकाल असल्याचे तज्ज्ञ वकिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे पोलिसांनी वळसंगकर रुग्णालयातूनच मनीषा विरुद्ध काही पुरावे हाती लागतात का हे शोधण्यावर भर दिल्याचे दिसत आहे. त्या अनुषंगाने तपास अधिकाऱ्यांनी मंगळवारी रुग्णालयात डॉक्टरांच्या घरी जाऊन चौकशी केली. स्वतःवर गोळ्या झाडलेल्या डॉक्टर शिरीष यांना त्यांच्याच रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यावर उपचारावेळी त्यांच्या अंगावरील कपडे फाडण्यात आले होते. त्यांचा मृत्यू झाल्यावर पोलिसांनी डॉक्टरांचे कपडे ताब्यात घेतले होते. दुसऱ्या दिवशी पडताळणीवेळी पॅन्टमध्ये सुसाईड नोट मिळाल्याची नवी माहिती पोलिसांनी दिली. पण डॉक्टर अश्विन यांच्या फिर्यादीनुसार आत्महत्येच्या दिवशी डॉक्टर शिरीष वळसंगकर, त्यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांच्या समोर मनीषांनी ईमेलबद्दल माफी मागितली आणि माफीनामा लिहून दिला. ईमेलची मूळ प्रत देखील रुग्णालयात फाडून टाकल्याचे म्हटले आहे. त्यामुळे ईमेलमुळे डॉक्टर शिरीष आत्महत्या कसे करतील हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. त्याचे उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी सुरुवातीला मनीषाची 3 दिवसांची पोलीस कोठडी घेतली. त्यानंतर 2 दिवसांची वाढीव कोठडीही घेतली. मात्र त्यांच्याकडे तपास करून काही निष्पन्न होणार नाही म्हणून पोलिसांनी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मागितली. 9 मेला कोठडीची मुदत संपणार आहे. तत्पूर्वी पोलिसांना ठोस पुरावे न मिळाल्यास मनीषाला जामीन मिळू शकतो असे तज्ज्ञ वकील सांगत आहेत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्ये प्रकरणात अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने या सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. पोलिसांनी मागितलेली न्यायालयीन कोठडी 9 मे रोजी संपणार आहे. दरम्यान मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनी त्यांच्या जामिनासाठी न्यायालयात अर्ज केला असून न्यायालयाने त्यावर 9 मे पर्यंत म्हणणे सादर करायला सांगितले आहे. पोलिसांनी मनीषाच्या पोलीस कोठडीचे हक्क राखून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मागितली होती. त्यातील 5 दिवस संपले असून अजूनपर्यंत पोलिसांनी मनीषाच्या कोठडीची मागणी केलेली नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे 2 मोबाईल, एक वैयक्तिक तर रुग्णालय कामकाजासाठी वापरत होते. त्यांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी दोन्ही मोबाईल जप्त केले. पोलिसांनी आता रुग्णालयाच्या कामकाजासाठी वापरणाऱ्या दुसऱ्या मोबाईलचेही कॉल डिटेल्स घेतले आहेत. अद्याप रेकॉर्डिंग उपलब्ध नाहीत. त्यामुळे डॉक्टरांना आत्महत्येच्या दिवशी व त्याआधी 4 ते 5 दिवसात कॉल करणाऱ्यांकडे पोलीस विचारपूस करतील. त्या काही दिवसातील कॉलचे रेकॉर्डिंग संबंधित कंपन्यांकडे पोलिसांनी मागविल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. त्यातून काहीतरी ठोस पुरावे हाती लागतील असा पोलिसांना विश्वास आहे.